Hello and welcome to my channel. आता मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत, तर सगळ्यांनाच प्रश्न पडतो की मुलांना नवनवीन काय बनवून द्यायचं खायला. तर आपण आज एका माझ्या ह्या व्हिडिओमध्ये मुलांसाठी उन्हाळ्यात काय स्नॅक्स बनवायचे जे घरगुती पण असेल आणि त्यांना त्रासही होणार नाही आणि मुलं आवडीने विशेष म्हणजे खातील, तर ते आपण आज या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. चला तर मग आज आपण मुलांसाठी हेल्दी स्नॅक्स रेसिपी बघूयात. मी इथे मखाण्याचा चिवडा बनवण्यासाठी मखाण्याचं एक पॅकेट आणलं आहे. आता आपण हा मखाना चिवडा बनवण्यासाठी भाजून घेऊया. आता हा मखाना आपण तेल न टाकता कढईमध्ये चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आधीच जर आपण याच्यामध्ये तेल ॲड केलं तर थोडा चिवट होतो, म्हणून आधी विदाऊट ऑइल आपण भाजून घेऊ. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये चांगला कडक भाजून होतो मखाना. मखाना भाजून होत आला आहे. आता हा भाजला गेला आहे की नाही हे कसं ओळखणार, तर हा असा थोडासा प्रेस करून बघायचा. सहजपणे तुटला गेला तर हा भाजून झाला असं समजायचं, पण बघा अजून हा तुटत नाही आहे, म्हणजे अजून थोडा बाकी आहे. मंद आचेवर आपण हा परत भाजून घेऊ. मखाना भाजून झाला आहे इथे. आता आपण हा एका ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. एका ताटात ट्रान्सफर करून घेतला आहे आपण. कढई परत तापायला ठेवायची आणि त्याच्यामध्ये तेल ॲड करू. इथे मी छोटी वाटी काजू कापून घेतलेत. तुमच्या मुलांना जे काही आवडत असेल तुम्ही ते टाकू शकता. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा घेतलेत. हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. पंपकिन सीड्स घेऊ. हे पंपकिन सीड्स मुलांसाठी खूप न्यूट्रिशियस असतात. याच्यामध्ये ओमेगा थ्री असतं. मखाण्याच्या चिवड्यामध्ये त्याचा फ्लेवर पण खूप छान येतो. तर हे आपले चांगले फ्राय करून झालेत बघा. तर यात आपण काही बेसिक मसाले टाकूया. हळद टाकू आणि थोडीशी धणे जिरा पूड मिक्स करू. मिक्स करून झालं आहे चांगलं. तर यात आपण हे भाजलेले मखाणे ॲड करून घेऊ. एक चमचा मीठ घालू, परत हे मिक्स करून घेऊ.
हे मिक्स करताना ऑइल आणि आपण जे नट्स घातलेले आहेत ते मखाण्याला चांगले कोट झाले पाहिजे, म्हणून आपण हे खालून वरती असं नीट पद चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊ. नाहीतर कधी कधी काय होतं, शेंगदाणे आणि काजू खालीच राहतात आणि मखाने वरती येतात. हे पहा, तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही ते कसुरी मेथीचा पण फ्लेवर देऊ शकता, पण असाही प्लेन हा चांगला लागतो चवीला. या चिवड्याला टँगी फ्लेवर येण्यासाठी तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसालासुद्धा वापरू शकता, त्याच्यामुळे थोडा आंबटपणा येतो, किंवा लिंबू पावडरसुद्धा वापरू शकतो. माझ्या मुलांना प्लेन फ्लेवर आवडतो म्हणून मग मी यात काही तसं ॲड केलेलं नाही आहे. चिवडा बनवून झाला आहे आपला. आता आपण मोठ्या ताटामध्ये काढून त्याला चांगलं थंड होऊ देऊ आणि मग कंटेनरमध्ये भरूया. हे बघा, चिवडा आपला बनवून झाला आहे. मोठ्यांसाठी जर बनवायचं असेल तर तुम्ही तिखट पण ॲड करू शकता, असा कुरकुरीत होतो. नेक्स्ट स्नॅक्स रेसिपी आपण हे ज्वारीचे बॉल्स आहे याचा चिवडा बनवूया. याचं पॅकेट मार्केटमध्ये मिळतं, ज्वारीपासून बनवलेलं असतं. मोठेसुद्धा हे स्नॅक म्हणून यूज करू शकतात, याच्याने वेट लॉस पण होतो. तेल तापल्यावर आपण याच्यामध्ये फोडणी करूया. मोहरी, जिरे आणि काही बेसिक मसाले टाकूया. धणे जिरेपूड एकत्र आहे आणि अर्धा चमचा थोडा आमचूर पावडर टाकू. चांगलं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता यामध्ये ह्या ज्वारीच्या लाया घालून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आपण तेलाची जी फोडणी दिली आहे त्याचं कोटिंग ह्या सगळ्या लायांवरती व्यवस्थित बसलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊ. गॅस मंदच ठेवायचा. यात तुम्ही चाट मसालासुद्धा ॲड करू शकता. मी यात आमचूर पावडर घातली आहे. चिवडा बनवून झाला आहे आपला. आता आपण हा बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ.
चिवडा बनवून झाला आहे आपला. हे इथे मी गव्हाचे मुरमुरे घेतलेत. हे आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात. हे भाजायची गरज नाही, आपण याचा डायरेक्टली चिवडा बनवू शकतो, कारण हे ऑलरेडी क्रंची असतात. हा चिवडा बनवताना खूप कमी तेल लागतं. साधारण दोन छोटे चमचे आपण तेल घेऊया. आता नेहमीप्रमाणे आपण बेसिक फोडणी करून घेऊ. मोहरी, जिरं आणि थोडीशी कसुरी मेथी टाकूया. त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ आणि हे गव्हाचे कुरमुरे ॲड करून घेऊ. नंतर यामध्ये एक चमचा मीठ घालू, मिक्स करून घेऊ. थोडा चाट मसाला स्प्रिंकल करून घेऊ. चिवडा बनवून झाला आहे आपला हा. आता थंड होण्यासाठी बाउलमध्ये काढून घेऊ. बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ.
मम्मी,
हो,
मला भूक लागली, मला काहीतरी टेस्टी खायला दे ना.
ओके ओके,
पण वाव, पण
हो,
हम्म, मग टेस्टी झालंय.
Thank you. Tasty झाले. ओके.